शशिकांत शिंदे यांनी काल वक्तव्य करताना सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही एक प्रकारे फसवणूक होती. म- लाडक्या बहिणींची फसवणूक हे याच सत्तेतल्या लोकांनी केलेली आहे, असं एकंदरीत त्यांनी वक्तव्य केलं आणि अ, सरकारच्या तिजोरीवर दरोडा टाकला असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात आपण मागणी करणार आहोत.
नाही, फसवणूक मग आता असं कारण आता लाडक्या बहीण यो- योजनेचे पैसे आज सुद्धा जमा झालेले आहेत, म्हणजे जे आत्ताचा हप्ता आहे तो. आणि अ, दरोडा टाकला असं आता त्यांचं म्हणणं, कारण त्यांनी आता स्वतः अ, आमचं महायुतीचं सरकार पंधराशे देत होतं, त्यावेळेला यांनी जाहीर केलं होतं की आम्ही आता तीन हजार देऊ. हे तुम्ही जाहीर केलेल्या योजनेचा दरोडा नव्हता, म्हणजे तो ती योजना झाली. आणि आम्ही महायुतीनं भाजपनं योजना तयार करून एकनाथ शिंदे साहेबांच्या ह्याच्याखाली ती राबवली, तो दरोडा झाला. म्हणजे हे दुटप्पीपणा आहे ना. त्यामुळे ह्यात काही नाही. आता त्यांचे ते त्यांना कळ कळाले की बुवा हे त्यांना वाटत होतं की पैसेच मिळणार नाहीत, कुणाला जेवणार नाही, अशा अनेक गोष्टी त्यावेळेला बोलल्या जात होत्या. आता त्याचा फटका त्यांना बसलाय, त्यामुळे बदनाम करायचं चाललंय फक्त.
बाबा जून.